akole times न्यूजचे मी आभार मानते.
कॅन्सरचा रिपोर्ट होता तो निगेटिव्ह आला अशी माहिती समजली, काय भावना होता त्यावेळेस?
खूप आनंद, असं गगनात मावेना असा आनंद झालता मला, माझा पुनर्जन्म झाला असं.
नमस्कार, मी अमोल शिर्के, अकोले टाईम्समध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. खरं तर akole times नुसती बातमीदारी करीत नाही, तर सामाजिक बांधिलकीही जपत असतं. असाच एक प्रसंग तीन महिन्यापूर्वी घडला होता. akole शहरातील धुमाळवाडी परिसरात राहणाऱ्या वंदना रायफले यांना कॅन्सर असल्याची माहिती आम्हाला समजली आणि त्यात त्यांची परिस्थिती गरिबीची, केमो सुरू, दवाखान्याचा खर्च भागवायचा कसा अशी अडचण त्यांच्या समोर उभी होती. अकोलेतील काही महिलांनी तो प्रश्न माझ्याकडे मांडला आणि अकोले टाईम्सच्या वतीने मी पहिल्यांदा वंदना रायफले या ताईंना एक छोटीशी मदत akole times परिवाराच्या वतीने केली. त्या घटनेची बातमी झाली आणि बघता बघता वंदनाताईंना सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपयांची रक्कम मिळाली. त्याच वंदनाताई आज माझ्यासोबत आहे. खरं तर वंदनाताईंचा वय अवघं बत्तीस आहे, लहान लहान मुलं आहेत आणि त्यांनी कॅन्सरवर मात केलेली आहे. त्या आज एकदम सुस्थितीत आहेत, अकोले टाईम्सच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. ताई, तुमचं अकोले टाईम्सच्या स्टुडिओमध्ये स्वागत करतो. खरं तर गेल्या तीन महिन्यापूर्वी आम्ही तुम्हाला जी थोडीशी मदत केली त्यातून तुम्हाला कसा फायदा झाला आणि तुमची तब्येत कशी आहे ते जरा आमच्या प्रेक्षकांना सांगा.
खूप चांगला फायदा झाला आणि म्हणजे पैशांची तर मदत झालीच झाली आणि मला दुवा पण भरपूर मिळाल्या, त्याच्यामुळे माझा जो रिपोर्ट आहे तो नॉर्मल निघाला, नॉर्मल आला असं.
वंदनाताई, खरं तर मला अशी माहिती कळाली आतापर्यंत अठरा केमो तुम्ही घेतले. कसं हे कॅन्सर कसा झाला तुम्हाला, कसं समजलं? तुमचं वय पण अवघं बत्तीस वर्ष, लहान लहान मुलं आहेत, अगदी संकटातून तुम्ही यावर मात केलेली आहे. पहिलं तुम्हाला कसं समजलं मला कॅन्सरची लागण झाली आणि काय परिस्थिती होती तुमची, मनाची काय परिस्थिती होती त्यावेळेस?
मला छोटीशी गाठ होती ती दोन तीन वर्षापूर्वी, ती वाढता वाढता वाढत गेली आणि थायरॉइडची गाठ होती आणि ते ऑपरेशन केलं, त्याच्यानंतर कळालं की त्याच्यात कॅन्सर निघाला असं. akole times न्यूजचे मी आभार मानते. akole times न्यूजने जी माझी बातमी तयार केली त्या याच्यातून मला जी काही मदत झाली तुमच्या स- सगळ्यांकडून, त्याच्यातून माझा जो काही खर्च होता तो झाला ट्रीटमेंटचा त्याच्यामुळे मी सगळ्यांची आभारी आहे आणि अशी वेळ अशी वेळ परत पुन्हा पुन्हा येऊ नये.
वंदनाताई, खरं तर अं, तुमच्यावर हे जे उपचार सुरू होते हे कोणत्या हॉस्पिटलमध्ये सुरू होते?
नामको हॉस्पिटलला.
आणि त्या ठिकाणी काय काय उपचार झाले तुमच्यावर?
केमो झाले, पस्तीस रेडिएशन झाले.
किती केमो झाले?
अठरा केमो झाले.
अठरा केमो. हे किती वर्षामध्ये झाले?
हा, ज- सहा सहा म्हणजे नऊ महिने माझी ट्रीटमेंट चालली.
नऊ महिने ट्रीटमेंट चालली.
नऊ महिने ट्रीटमेंट चालली.
आणि अकोले टाइम्सने अं, जे तुम्हाला आवाहन केलं तुमच्या मदतीसाठी, त्यातून अं, जी काही मदत उभारली त्याचा काय फायदा झाला?
माझे म्हणजे रेडिएशनचा आणि नंतरचे जे चार केमो घेतले त्याच्यासाठी फायदा झाला आणि जी लास्टची टेस्ट होती ना त्याच्यासाठी खूप मोठा फायदा झाला.
अं, वंदनाताई, खरं तर मला असं समजलंय, जो आम्ही अकोले टाइमच्या माध्यमातून जो तुमच्यासाठी मदत निधी उभारला अं, तो अंतिम टप्प्यात उभारला आणि योगायोगाने तुमचं नशीब चांगलं म्हणावं, त्याच अंतिम टप्प्यामध्ये तुमचा जो कॅन्सरचा रिपोर्ट होता तो निगेटिव्ह आला अशी माहिती समजली. काय भावना होता त्यावेळेस?
खूप आनंद, असं गगनात मावेना असा आनंद झालता मला. माझा पुनर्जन्म झाला असं.
अं, वंदनाताईंना खरं तर अतिशय आनंद झाला, आनंद गगनात मावेनासा असा आनंद झाला असं ताई सांगतायत. खरं तर अं, या ज्या वंदनाताई आहेत अं, अकोले शहरातील शिवाजीनगर परिसरात राहतात, धुनी भांडी करून आपला उदरनिर्वाह करतात. वय वर्ष अवघं बत्तीस असताना त्यांना कॅन्सर सारख्या अं, दुर्धर आजाराने गाठलं होतं. परंतु अं, परमेश्वराची कृपा म्हणा, अकोले टाइम्सचा छोटासा हातभार म्हणा, अनेक अं, आमचे मित्रपरिवार असतील, अनेक अकोले शहरातील काही सामाजिक कार्यकर्ते असतील, त्यांनी अकोले टाइम्सच्या आवाहनाला प्रतिसाद दिलं आणि बघता बघता सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपयांचा निधी वंदनाताईंसाठी संकलित झाला. त्याचाच परिपाक म्हणून वंदनाताईंनी कॅन्सरवर पूर्णपणे मात केलेली आहे. खरं तर अकोले टाइम्स हा गेल्या अनेक वर्षांपासून कोणी अं, पीडित असेल, अं, कोणाच्या अं, हॉस्पिटलच्या अं, काही अडीअडचणी असतील, अकोले टाइम्स नेहमीच अं, सदैव पुढे आलेला आहे. यापुढेही कोणाला काही अडचण असेल, अं, हॉस्पिटलची काही गरज असेल, अकोले टाइम्सच्या माध्यमातून आम्ही छोटासा एक हातभार म्हणून एक काहीचा निधी अं, संकलित करण्याचा अं, प्रयत्न नक्कीच करणार आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट मयूर भालेरावसह मी अमोल शिर्के, अकोले.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध.
तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, अकोले बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.